ह्याला ठेवतात कारण की हा बारीक आहे, लाजू नको. बाबा इथे पाणी घेतात शेणाच्या टोपलीत खाली ठेवण्यासाठी. आमची आई दुसऱ्या गावात गेले ना, तर बाबांनी मला आणलेत बॅटरी धरण्यासाठी. बाबा का शेण काढतात आता. नेहमी आई काढतात, पण आज बाबा काढणार आहेत. दोघं मिळून काढतात रोज. सो मी आज बाबांसोबत आली आहे बॅटरी दाखवायला, कारण आमच्या वाड्यामध्ये लाईट नाही. तर बाबांचं काम बघू शकता तुम्ही आता किती कष्ट करतात सकाळपासून. पहिले ढोरांना सोडून आले आणि आता वाडा रिकामा झाला तर त्याच्यामध्ये आता हे काढणार आहेत, शेण काढणार आहेत. क्युटी.
वाढत कालोख आहे ना लय.
हो,
दिसत नाही.
ह्याला ठेवतात कारण की हा बारीक आहे ना अजून, ह्याला पाठवू नाही शकत ना बाबा.
हम्म.
हा बघू शकता इतका वाळ काळोख आहे म्हणून काही दिसत नाही, म्हणून अशी बॅटरी लावायला लागतं, तेव्हा दिसतं सर्व. शेण काढायला ह्याला पण ठेवतात, हा पण लहान आहे ना अजून, ह्याला पाठवत नाही. हाय, हा घाबरतो मला. जवळ फक्त गेली का भा पाठी वळेल. बाबा आता सर्व शेण काढणार आहे. ते बघा, हा ह्याच्यामध्ये पानं टाकली म्हणून पानं घेऊन येतात. आता काढतील पूर्ण वाड्याचं शेण. बघू शकता किती आहे.
इकडे विचार करूया.
इकडे गोडा धु धुवायला लागतो पाण्याने.
हम्म आता शेण काढून झाला, आता गोटा धुवत धुवत आहे बाबा.
हो तिकडे हो, हो तिकडे तिकडे हो, लांब हो मागं.
बाबा गोटा धुवत आहेत आता.
घरांचे पाय सरतात ना मग,
हा.
म्हणून ह्याला धुवून काढायचे. असं धुतला का ना का पाय सरत नाही हो.
हम्म. आणि पाणी कसं आयडेशीर जातं तो सांगा बाबा नो.
पाणी हे याला होल ठेवलेले आहेत पाणी जायसाठी.
हम्म हम्म हा बघा, बरोबर इथून पाणी जातं. तिथं पण आहे, इथं पण आहे. त्याला त्याला वीट लावतात मग.
इकडे कर.
धुतला का ना तर ढोरांचं पाय सरत नाही हो मध्ये, त्यासाठी धुवायचा.
हम्म. हो
आहे तिथे कसा धुतात तो. हा झाला बाया टाकायचा.
हो हो, एस टीला घेताय मोबाईलमध्ये.
चल. एवढा खातो हा.
हम्म.
हम्म. चल. चल.